नमस्कार. Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला आता एक ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते म्हणजे वटपौर्णिमेला पार्थ आणि काव्याने सोबत मिळून पूजा केली. काव्या पूजेला तयार होईल असं रम्याला आणि वसू आत्याला जराही वाटलेलं नसतं, पण शॉकिंगली काव्या स्वतःहून वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी तयार झालेली असते आणि बाहेर येत असताना पार्थला सुद्धा म्हणते की तुम्ही माझ्यासोबत येणार आहात का? यावर पार्थ लगेच एका पायावर तयार होतो. एकीकडे काव्याला वाटतं की यांना सोबत नेऊ की नको नेऊ, पण तरी पार्थ म्हणतो चल मी तुझ्यासोबत येतो. यावर ते दोघांनी मिळून मिसळून वडाची पूजा केली. वडाची पूजा करत असताना त्यांच्यात बरेच जवळचे क्षण घडून आले. जसं काव्याच्या डोक्यावरचा पदर पडत असताना पार्थ तो सावरतो. ते दोघं मनोभावे वडाची पूजा करतात आणि एकमेकांसाठी प्रार्थना करतात. त्यांच्यातली ही वाढणारी जवळीक आता रम्याला मात्र खटकायला लागलेली आहे. रम्याला यातलं काहीही सहन हे सगळं बघून रम्याचा जळफळाट होतोय. आता रम्या मात्र शांत बसणार नाही असं दिसतंय. रम्या म्हणते, यांना वटपौर्णिमा साजरा करू दे, पण पुढच्या काही दिवसातच मी या काव्याला या घराच्या बाहेर करूनच राहीन, कारण पार्थ फक्त माझा आहे, पार्थवर फक्त माझं प्रेम आहे आणि माझा फक्त माझा हक्क आहे. हे सगळं घडत असताना रम्याला एकीकडे वाईटसुद्धा वाटत असतं. तिला असं वाटतं की आज जर आपलं लग्न पार्थसोबत झालेलं असलं असतं तर आजची आपली वटपौर्णिमा पहिली राहिली असती आणि मी सुद्धा पार्थसोबत पूजा केली असती, तेव्हा या काव्याच्या जागेवर मीच असती. तसं म्हणायला गेलं तर पार्थ काव्याला डिझर्व करत नाही, कारण पार्थला खूप चांगली मुलगी हवी होती, काव्यासारखी चिडचिडी आणि बालिश नको. या गोष्टीचं रम्याला खूप वाईट वाटत असतं आणि रम्या काव्याच्या जागेवर रम्या स्वतः का नाही आहे म्हणून ती स्वतःला त्रास करून घेत असते. एकीकडे वसू तिथे येते आणि ती रम्याला म्हणते, काय गं रम्या, तुझ्या डोळ्यात अश्रू का आहेत? यावर रम्या मात्र रडायला लागते आणि वसू आत्याला म्हणते की आई, हे काय आहे गं? ही काव्या अचानक वटपौर्णिमेची पूजा कशाला करायला निघाली आहे? आणि आज जर माझं आणि पार्थचं लग्न झालेलं राहिलं असतं तर कदाचित काव्याच्या जागी मी असती आणि मी आणि पार्थने मिळून पूजा केली असती. यावर वसू म्हणते की हो, बरोबर आहे तुझं, काळजी करू नको, मी तुझी आई आहे, मला तुझा आनंद कशात आहे हे कळतं, त्यामुळे आता तू बघच मी काय करते ते. काव्या वटपौर्णिमेचं व्रत करायला निघालेली आहे का? तिचं व्रत आज मी मोडूनच राहीन. यावर म्हणते की हे कसं काय करणार आहेस आई तू आता? यावर वसू म्हणते की तू बघच. घरामध्ये वसू त्याच दिवशी मुद्दामून सगळे चटपटीत पदार्थ मागवते. पदार्थांचा सुवास अख्ख्या घरभर पसरलेला असतो आणि हाच सुवास काव्यापर्यंत सुद्धा जातो. काव्याला खाण्याची प्रचंड आवड असते आणि तिला वेगवेगळे पदार्थ खायला खूप आवडतं आणि योगायोगाने वसू मुद्दाम काव्याच्या आवडीचे सगळे पदार्थ घेऊन येते. तेव्हा काव्याची मात्र घालमेल होत असते. तिचा उपवास असतो, पण तिला ते सगळं खावंसं वाटत असतं. वसू जेव्हा काव्याकडे बघते तेव्हा काव्याचा चेहरा वसूच्या लक्षात येतो आणि वसू म्हणते की आत्ता खरी मजा येईल, आत्ता काव्याचा कंट्रोल सुटेल, काव्या हे सगळे पदार्थ खाईल आणि तिचं व्रत मोडेल, म्हणजे आपल्याला तमाशा करायला एक एंटरटेनमेंट भेटून जाईल, एक नवीन भांडण घरामध्ये बघायला मिळेल. काव्या कधी ते पदार्थ खाते असं वसूला होत होतं, जेणेकरून लगेच ती तिला बोलून बसेल. पण काव्या हे सगळं बघून तिच्या रूममध्ये निघून जाते आणि काहीच खात नाही. हे सगळं बघून वसूचा प्लॅन फसतो आणि रम्याची मात्र चिडचिड होऊन जाते. ती परत रडायला लागते आणि रागारागात काव्याच्या रूममध्ये जाते. काव्याजवळ गेल्यानंतरून ती काव्याला म्हणते की काव्या, तुला एक साधीशी रिक्वेस्ट करू का गं? यावर काव्या म्हणते की काय झालं? यावर काव्या यावर रम्या काव्याला म्हणते की हे बघ. यावर रम्या काव्याचे पाय धरते आणि रडू लागते. रम्या काव्याला पुढे म्हणते की हे बघ काव्या, तू या घरातून निघून जा. पार्थ फक्त माझा होता गं. आज तुझा हा असा उपवास माझ्याने बघितला जात नाहीये. आज जर तू पार्थसोबत लग्न करून या घरात आलेली नसती राहिली तर आज तुझ्या जागेवर मी असते. तेव्हा माझ्यापासून माझा पार्थ हिसकावू नकोस. हे सगळं बघून काव्याचे सुद्धा डोळे पाणावतात. पण काव्या म्हणते की हे सगळं लग्नाच्या वेळेसच तू का नाही बोललीस? आमचं लग्न जेव्हा होत होतं तेव्हा त्या मांडवातून का पळून गेलेली होतीस? म्हणजे माझ्याऐवजी रम्याचं लग्न म्हणजे तुझं लग्न पार्थसोबत झालं असतं. आता मी ठरवून सुद्धा काही करू शकत नाही, कारण माझं सुद्धा पार्थवर प्रेम आहे. मी त्या प्रेमापोटी हे व्रत त्यांच्यासाठी केलेलं आहे. यावर रम्या थक्क होते आणि तिला म्हणते की हे कधी झालं? तुमच्या दोघांमध्ये तर भांडणच होत असतात. यावर काव्या म्हणते की नाही, माझं पार्थवर प्रेम आहे, म्हणूनच मी त्यांच्यासाठी हा उपवास केलेला आहे, आजचं हे व्रत केलेलं आहे. तेव्हा मी तुमच्यामध्ये जरी आलेली असली तर आता तू आमच्या दोघांमध्ये येऊ नकोस. तू कितीही रिक्वेस्ट केली तरी मी या घराच्या बाहेर निघणार नाही, कारण आता मला पार्थसोबत माझा संसार पुढे चालवायचा आहे. तेव्हा तू तुझं नाक खुपसणं बंद कर. तुझ्यासाठी आता लग्नाचं वय योग्य आहे, त्यामुळे तू पण तुझ्या घरी लग्न करून सुखी राहा. यावर रम्या मात्र चिडते आणि म्हणते की हे बघ काव्या, आता तू खूप बोलतीयस. पार्थ फक्त माझा आहे आणि मी तुमचा दोघांचा संसार शांततेत होऊच देणार नाहीये. यावर काव्या म्हणते की आजमावून बघ. काव्या हे सगळं फ्लो फ्लोमध्ये बोलत असते, पण आता तिला खरोखरच तिचं पार्थवर असलेल्या प्रेमाची जाणीव होऊ लागते. ती विचार करते की ती पार्थसाठी एवढी भांडण का करते? तेव्हा तिला कळू लागतं की खरंच आता आपण पार्थच्या प्रेमात पडतोय. कुठेतरी हे सगळं बघून रम्या खूप चिडलेली असते आणि रम्या काव्याला धमकी देते की बघ, पुढच्या दोन ते तीन दिवसात, फार फार महिनाभरात मी तुला या घराच्या बाहेर काढूनच राहीन. त्यापेक्षा बरं आहे की तू स्वतःहून या घरातून निघून जाशील, आम्हा सगळ्यांना सोडून. तू गेलीस की आमच्या घराची शांतता परत येईल. यावर काव्या म्हणते बघूयात कोण कोणाला हरवतो आणि कोण कुठे जिंकतो, पण पार्थ माझे हे सत्य बदलणार नाहीये. रम्या आणखीनच चिडते आणि ती फ्लो फ्लोमध्ये काव्याला चॅलेंज देते की हे बघ काव्या, मी तुला चॅलेंज देते की मी पार्थला माझ्याकडून करून घेईल आणि पार्थ फक्त माझा आहे. माझा शब्द आहे तुला की मी तुझ्याकडून तुझा पार्थ हिरावून घेईल. यावर काव्या मात्र चिडते आणि म्हणते की आता तुझं झालं असेल तर तू येऊ शकतेस, पार्थला तू माझ्यापासून हिरावशील असा दिवस उगवणारच नाही आहे. यावर चिडून रम्या तिथून निघून जाते. कसंबसं करून काव्याने रम्याला सांगितलेलं तर असतं की तिचं पार्थवर प्रेम आहे, तिला या गोष्टीची जाणीव तर होत असते, पण मध्ये मध्येच तिला जीवाचे विचार सतावत असतात. नंदिनी जीवाची ज्या पद्धतीने काळजी घेते, ज्या पद्धतीने त्यांच्यामध्ये संवाद होतात, ते बाहेर सोबत जातात, हे बघून काव्याला त्या गोष्टीचा सुद्धा जळफळाट होतो आणि काव्याला ते बघवत नसतं. पण एकीकडे तिला पार्थबद्दल सुद्धा भावना निर्माण व्हायला सुरुवात झालेली असते, त्यामुळे ती जराशी कन्फ्यूज असते की तिला भावना जरी पार्थबद्दल असल्या किंवा तिचं प्रेम जरी पार्थवर वाढत असलं तरी तिला जीवाबद्दल जेलसी का होते किंवा तिची जळजळ का होते. तिकडून लगेच पार्थ येतो. पार्थ म्हणतो की काय काव्या, कसला विचार करताय? यावर काव्या म्हणते नाही, काही नाही. पार्थ पुढे म्हणतो की आज तुम्ही पूजा करताना फारच सुंदर दिसत होता, तुम्हाला मी साडीमध्ये लग्नानंतरून आता पहिल्यांदा बघतोय. यावर काव्या पार्थला thank you म्हणते. पण काव्याच्या डोक्यात आणखीन नवीन विचार चालायला सुरुवात होतात. ती विचार करत असते की रम्या सारखं सारखं आपल्याला असं का बोलून जाते. आता रम्याने ॲक्सेप्ट करायला हवं की पार्थचं लग्न माझ्यासोबत झालेलं आहे, आम्ही आमच्या संसाराला सुरुवात करणार आहोत. मग रम्या परत परत मला येऊन पार्थबद्दल का सांगत असते, ती मला या घराच्या बाहेर काढण्याच्या गोष्टी का करत असते? यावर ती विचार करते की काय वाटतं, या गोष्टी मी पार्थला सांगू की नको. या विचारांमुळे धांदल उडालेली असते. तिला कुठेतरी वाटत असतं की आता पार्थला रम्याबद्दल या सगळ्या गोष्टी आपण सांगून द्याव्या, पण सॉरी पण ते काही केल्या शक्य शक्य होत नसतं. एकीकडे रम्या वसूकडे सगळ्या गोष्टी सांगते. ती तिच्या आईला सांगते की आई, आपण जसा विचार केला होता त्याचा एक्झॅक्ट अपोजिट निघालेलं आहे, सगळं उलटं उलटं होतं आहे. मी आता काव्याला बोलले पार्थबद्दल, तर काव्या मला म्हणाली की पार्थ माझा नवरा आहे, आमचं आम्ही बघून घेऊ म्हणून. अगं ती पार्थच्या प्रेमात पडू लागलेली आहे, माझं कसं होणार आहे आता इथून पुढे? मला काव्या स्पष्ट बोलली की आता तुझं लग्नाचं वय आहे तेव्हा तू लग्न करून तुझ्या घरी सुखी राहा, मी आता या घरामध्ये राहण्याचा सुद्धा हक्क गमावलेला आहे का? यावर वसुंधरा चिडते आणि काव्याला जाब विचारण्यासाठी जाते. पण काव्या आणि पार्थ तिला बोलताना दिसतात त्यांच्या खोलीत, त्यामुळे ती काही न बोलताच बाहेर तशीच निघून येते आणि ती विचार करते की ती जर असं म्हणालेली आहे तर आता तिचं काही खरं नाही, तिला या घरातून कसं काढायचं ते आपण बघू, असं म्हणत दोघं मायलेकी काव्याला घराबाहेर कसं काढायचं यावर षडयंत्र रचत असतात. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.